तू अवकाश मी भूमिका, तू अवकाश मी भूमिका, तू पिंडी मी शाळुंका, तू पिंडी मी शाळुंका, तू समुद्र मी द्वारका, तू समुद्र मी द्वारका. स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही. तू चांद मी चांदणी, तू चांद मी चांदणी, तू चांद मी चांदणी, तू नाग मी पद्मिनी, तू नाग मी पद्मिनी, तू कृष्ण मी रुक्मिणी, तू कृष्ण मी रुक्मिणी. स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही. तू वेद मी स्तविता, वेद मी स्तविता, वेद मी स्तविता. देहाच्या बाजूने विचार केला तर आपण देहरूपानं आपल्या परमात्म्याचीच पूजा करतोय, कृष्णाची पूजा करतोय आतमध्ये असलेल्या. आणि स्वतःला जर आपण आत्मा समजलात तर देहाद्वारे आपण पूजा घेत आहे, म्हणून पूजा ते विषयोपभोग रचना. एकदा हा दृष्टिकोन प्राप्त झाला ना की जगातले सगळे विषय भोग जे आहेत ना ते आपली समाधी ठरतात. निद्रा समाधी स्थिती, संचार पदयो प्रदक्षिण विधी, स्तोत्राणी सर्वागिरो, यत्र यत्र मनो याती तत्र तत्र समाधया. काय कपिलांचं तत्वज्ञान आहे हो. तू वेद मी स्तविता, तू शास्त्र मी गीता, तू शास्त्र मी गीता, तू गंध मी अक्षता, तू गंध मी अक्षता. स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही.
नामा नामा म्हणे पुरुषोत्तमा, नामा नामा म्हणे पुरुषोत्तमा, नामा नामा म्हणे पुरुषोत्तमा. पांडुरंगाची स्तुती करतात. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, त्या विठ्ठलाची मी पूजा करतोय. नामा म्हणे पुरुषोत्तमा, नामा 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 हे नामा म्हणे पुरुषोत्तमा, नामा नामा म्हणे पुरुषोत्तमा पुरुषोत्तमा पुरुषोत्तमा. वा, आपल्या कानाला जे बरं वाटलं ना आत्ता, स्वरांच्या साह्यानं श्रवणेंद्रियांच्या द्वारे मनाला बरं वाटता वाटता त्या मनाच्या द्वारे या सगळ्या माध्यमातून आपण आपल्या आतल्या परमात्म्याची शब्दरूपी शब्द नावाच्या विषयानं पूजा केली आहे हो, म्हणून बरं वाटलंय. बरं वाटलं की तिथे देवाची पूजा झालेली असते, लक्षात घ्या. जेव्हा प्रेताला प्रेताच्या शेजारी तुम्ही काही गाणं म्हणा त्याला काय बरं वाटतं? तो म्हणतो वा छान म्हणताय बरं का. उलटं होऊ शकतं, एखाद्याचं गाणं ऐकून मरू शकतो एखादा मनुष्य. कुठलाही विषय नामा म्हणे पुरुषोत्तमा. आणि म्हणून आपल्याला देह आवडतोय का? तो देवाची पूजा करायला वापरतोय आपण नकळत. हे विषयी माणसाला सुद्धा कळत नाही की मी काय करतोय, पण it's a fact, it is science, हे प्रत्यक्षात विज्ञान आहे. स्वये फुललो स्वये भुललो तुझी ये प्रेमा. नीट ऐका शेवटचं चरण. स्वये भुललो तुझी ये प्रेमा, तुझी ये प्रेमा, तुझी ये प्रेमा. आपल्याला आपला देह आवडतोय की नाही बोला? कधी आपण आपल्या देहाचा रागराग करतो? मी सकाळी आपलं उठल्यावर एक कानफटात देतो म्हणले मी स्वतःला, आणि मग घरा घरातनं बाहेर पडतो. काय उशिरा उठला असं कधी करतो? सगळ्यांना आपण रागवू पण स्वतःला रागवतो का? अहो देवाच्या पूजेचं हे साधन आहे हो. काया ही पंढरी, पांडुरंगाला पंढरी आवडते आणि पंढरीला पांडुरंग आवडतो. विचार करा कपिलांचा, काय कपिलांचा तत्वज्ञान आहे. नामा म्हणे म्हणे पुरुषोत्तमा, स्वये भुललो तुझी ये प्रेमा, मी कुडी तू आत्मा, मी कुडी तू आत्मा, हो मी कुडी तू आत्मा, स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही. तू अवकाश मी भूमिका, वा वा वा. तू अवकाश मी भूमिका, तू पिंडी मी शाळुंका, तू समुद्र मी द्वारका, स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही स्वये दोन्ही.